जन्माला आला तर मरण निश्चित, मृत्यूचा काही नेम नसतो. माणसाला कधी कुठे कसं चालता बोलता मरण येईल हे सांगता देखील येत नाही. याचीच प्रचिती देणारं एक उत्तम उदाहरण समोर आलंय. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की व्हिडिओमध्ये रस्त्याच्या कडेला एक रिक्षा उभी असल्याचं दिसत आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांचं दृश्य अगदी तसंच होतं जे सहसा रस्त्यावर दिसतं. त्यानंतर घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांनी स्वप्नातही कल्पना केली नसेल असं काही घडतं. अचानक एक प्रचंड मोठं झाड जोरात कोसळतं. झाड पडताच अनेक लोक त्या झाडाखाली अडकले गेले, दबले गेले. रस्त्याच्या कडेला उभी केलेली रिक्षा सुद्धा झाडाखाली दबल्यामुळं मोठं नुकसान झालंय. घटनास्थळी मोठी चेंगराचेंगरी झाल्यामुळं या अपघातात मोहम्मद नावाच्या व्यक्तीचा तडफडून दुर्दैवी मृत्यू झाला. सोसाट्याचा वारा आणि पावसामुळं हे झाड कोसळलं खरं, जमीन भुसभुशीत झाल्यामुळं झाडाचं ओझं न पेलल्यामुळं हे झाड कोसळून पडलं आणि मोठी हानी झाली. लोकांचं काळीज धडधडत होतं, ते थरथर कापत होते.